नमस्कार, Vedh Vikasacha 24 तास घडामोडींमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांच्या मदतीने आईला संपविले, लेकीसह दोघांना अटक, 23 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी. आई वडिलांची संपत्ती मलाच मिळावी हा विचार डोक्यात ठेवून प्रेरित झालेल्या मुलीने आपल्या मित्रांना जन्मदात्या आईला ठार मारण्याची सुपारी दिली. आईचा खून करून प्रथमदर्शनी तिची आत्महत्या केल्याचे दिसून यावे यासाठी आटोकाट प्रयत्न करणाऱ्या लेकीचा पनवेल शहर पोलिसांनी तपास सुरू केला. प्रथमदर्शनी अकस्मात मृत्यू म्हणून नोंद झाल्याने संशय व्यक्त झाला. वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांनी तपासाची चक्र फिरवायला सुरुवात केली. लेकीनेच आपल्या मित्रांच्या मदतीने आईचा खून घडवून आणल्याचे कबूल केले. या प्रकरणी लेकीसह आणखी दोन तरुण संशयितांना न्यायालयात हजर केले असता 23 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे, अशी माहिती पोलीस उपायुक्त प्रशांत मोहिते यांनी पत्रकार परिषदेत दिली.